नाही, सतीश पाटील आपले सर्वांचेच आहेत. हां, सतीश पाटील आपले सर्वांचे आहेत. आणि सरांनी जे सांगितलं, मधने हा विद्यार्थी आपण आता जो देश पातळीवर खेळतोय, तर त्याला कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत लागत असेल तर मी ती तयार कर मी द्यायला तयार आहे ती. दुसरी गोष्ट, सरांनी सांगितलं की राज्यस्तरीय आपल्याला स्पर्धा घ्यायच्या आहेत साधनाच्या नावाने, तर त्यासाठी सुद्धा माझं अनुमोदन आहे. आणि कुठल्याही प्रकारची मदत तुम्हाला लागत असेल शासकीय कुठल्याही, तर ती मी तुम्हाला करायला तयार आहे. आणि आपण ह्या स्पर्धा भरवाव्यात आणि आपलं शाळेचं नाव, कोळगावचं नाव, ग्रामीण भागाचं नाव, कारण कसं आहे, ग्रामीण भागातली सर्वात मोठी शाळा आपली आहे जिल्ह्यातली, त्याच्यामुळे तिचं नाव जर आपण ग्रामीण भागासाठीच आपण प्रयत्न करतोय, ग्रा शेतकऱ्यांच्या मुलांसाठीच आपण प्रयत्न करतोय, आणि हे जर पुढं राज्यस्तरावर आणि देश पातळीवर जर आपलं नाव गेलं तर खूपच आपल्याला अभिमानाची गोष्ट राहील आपल्या किसान परिवारासाठी आणि आपल्या सर्वांसाठी. त्यामुळं मी सर सरांना अनु हे देतो की आपण कुठल्याही प्रकारची मदत असेल तर मी आपल्याला करणार आहे. आपण गो अहेड करावं आणि पुढं जावं.